नमस्कार, जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया बातमी आताच्या घडीची. रुपसिंग तांडा येथे रहिवासी पोलीस पाटील सरस्वती राठोड यांनी माध्यमाशी बोलत असताना केला खुलासा. लोहा तालुक्यातील उमरा ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या रुपसिंग तांडा येथील पोलीस पाटलावर काही स्थानिक नागरिकांनी केलेल्या कथित खोट्या आरोपामुळे परिसरात मोठी चर्चा रंगली होती. या संपूर्ण प्रकरणाला आता नवा कलाटणी मिळाली असून रुपसिंग तांडा येथील पोलीस पाटलांनी स्वतः पत्रकार परिषद घेऊन किंवा अधिकृत निवेदन जारी करून या आरोपावर सविस्तर खुलासा दिला आहे. सरस्वती राठोड पोलीस पाटलांनी थेट केला खुलासा.
कधीपासून गावात राहतात?
लहानपणापासून गावात राहतात.
तुम्ही ओळखीता का त्यांना?
हा.
कधीपासून ओळखीता?
लहानपणापासून.
कोण आहे तर ते?
सून आहे ते.
सून आहेत. बरं बरं, कोणत्या गावचे आहेत?
रुपसिंग तांडा.
तुमचं नाव सांगा.
सुंदरबाई.
गाव?
रुपसिंग तांडा.
तुमच्या गावचे पोलीस पाटील हे इथंच राहतात का?
हे इथंच राहतात.
तुम्ही त्यांना ओळखीता का?
हा, ओळखीता की इथंच ओळखीता त्याला.
बरं बरं.
त्याच्याकडे एखादी काम पडलं तर तुमचं काम त्यांनी करतात?
हा, करतात.
गावातील काही लोकांचं असं म्हणणं आहे की पोलीस पाटील इथं राहतच नाही तर काम होत नाही तर.
आता ते इथं लहानपासून राहत आणि खोटं आहे ते बोलायचं.
तुमचं नाव?
सुरेखा.
पोलीस पाटील जे आहेत ते तुम्ही त्यांना ओळखीता का?
आमची जाऊ आहे मोठी.
मोठी जाऊ आहे.
हा.
ते कधीपासून इथे राहतात?
लहानपणीपासूनच राहतात.
लहानपणीपासून राहतात. गावात राहतात का?
गावात राहतात की.
तुम्ही त्यांना ओळखीता का?
हा?
ओळखीता का?
ओळखी नाही तर काय, ते सोयरे जातात.
किती दिवसापासून ओळखीता?
याला नान होतं पण ते पोराला ओळखीता.
गावातील काही लोकांचं असं म्हणणं आहे की ते इथं न राहता दुसरीकडे राहतात.
आता ते आता राहायचं काय साहेब, हे बाई तर राहते, हे पोरग इथंच शाळा शिकलेला आहे.
बरं बरं, गावातील लोकांचे काम होतात का त्यांच्याकडून?
आता काम केले ते, आता तर नवीन झाले ते.
नाही नाही, इथं जातात लोक, काय बी म्हणतात. पण एक इथं जातात पोलीस पाटील.
अडीअडचणीला धावून येतात का पोलीस पाटील?
येतात येतात.
तुमचे काम वगैरे होतात का?
होतात होतात. होईनात काय झालं, जवळ झालं होतात. पोलीस पाटील आहे तिथला, जर होईना तर कुठं होईल मग? नाही नाही, इथं लोक काय बी म्हणतात. लोकांचं आपण ऐकायचं नाही ना आपलं काय मला माहित नाही का, इथंच राहते. बारामेश लोक उसाला गेले तर बारामेश मी घरी राहतो की. हा, मला माहित आहे.
पडले तर पोलीस पाटील आतापर्यंत कामं केले का?
केले की काम.
केले का?
हा, का केले नाही? केले तर करून केले नाही म्हणायचं नाही, केले तर केले तर म्हणायचं आहे.
पाटलांना ओळखीता का?
ओळखीत आहे.
केव्हापासून?
त्याला 2 वर्षापासून ओळखीत.
2 वर्षापासून ओळखीता.
हो.
बरोबर. काही गावातल्या नागरिकांचं असं म्हणणं आहे की पोलीस पाटील इथं राहत नाही.
राहते, तिथेच राहते, त्यांना कुठं जाते?
केव्हापासून राहतात?
आता आपल्याला 2 वर्षापासून आहेत, तेव्हापासून तर माहिती आहे इथं राहतात ते.
तुम्ही 2 वर्षापासून आहे की ते 2 वर्ष?
त्याने 2 वर्षापासून कामावर आहे.
2 वर्षापासून आहे तिथं.
कामावर आहे.
हा.
पण राहायला पूर्वीपासून इथंच आहे?
इथंच आहेत.
बरं बरं. तुमच्या गावातील लोकांचे त्यांच्याकडून काही कामं जर असतील तर वेळेवर होतात का?
वेळेवर होतात, येतात ते.
आतापर्यंत तुमचे कुठले काम असे झालेले आहेत का?
झालेत, झालेत आमचे.
झालेत का?
हो, तेव्हाच त्यांना फोन करतात, काही अडचण आली तर सांगतात, बोलतात, येतात. तसं काही नाही त्याचं घेण्या देण्याचं.
पोलीस पाटील हे इथले रहिवासी आहेत का?
इथले जातात.
किती दिवसापासून इथे राहतात?
लहानपणापासून इथं राहतात.
लहानपणापासून राहतात. गावातल्या काही लोकांचं असं म्हणणं आहे की पोलीस पाटील हे इथं न राहता दुसऱ्या गावी राहतात.
हा, इथंच राहतात.
आणि दुसरीकडे राहिल्यामुळे त्यांचे कामं होत नाहीत.
नाही, इथंच राहतात.
तुमचे कामं होतात का?
हो.
हा, नमस्कार. मी सरस्वती संतोष राठोड, राहणार रुपसिंग तांडा, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. तर गावातील नागरिक माझ्यावर खोटा आरोप करत आहे. मी इथेलीच रहिवासी आहे रुपसिंग तांडा येथील. हे खोटे आरोप आहेत सर माझ्यावर. मी कायम स्थायिक इथेच आहे. हे माझं घर आहे. पूर्ण परिवार माझ्यासोबत इथे राहत आहे सर. आणि जे काही हे माझ्यावर आरोप केलेत, यांना हे शासनाची दिशाभूल करून यांनी खोटा फॉर्म भरलेला आहे सर. त्या मुलीला कंप्लीट जेव्हापासून GR निघाला तेव्हापासून 9 महिने 9 दिवस कमी होते सर. त्यांनी 99 ही तिची जन्मतारीख आहे वर्ष, तर त्यांनी 98 करून फॉर्म भरला. फॉर्म कॅम्प्युटरवर कॅच करत नव्हता म्हणून त्यांनी मोबाईलवर फॉर्म भरला सर. आणि त्यांनी फॉर्म मेरिटवर आली ती, नंतर जेव्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं तेव्हा SDO मॅडमनी तिला हे रद्द करून टाकली सर. आणि प्रतीक्षा यादीमध्ये पण नाही सर ती आता. माझं आहे, मी दाखवते सर.
त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही पांगरा तांडा येथील रहिवासी आहात.
नाही सर, हे आरोप पूर्णपणे खोटे आहे सर माझ्यावर. मी इथलीच रहिवासी आहे, इथे स्थायिक आहे सर. माझं पूर्ण कुटुंब परिवार इथेच आहे सर. आणि सर्व फॅमिली आम्ही इथेच वास्तव्य करत आहात सर. पोलीस पाटीलांचं काम गावात शांतता राहणे, ठेवणे हे आहे सर आणि ते मी पूर्ण प्रामाणिकपणे करत आहे सर. न करता दीपाली मधुकर पवार यांनी शासनाची दिशाभूल केली. वय नसताना फॉर्म भरला सर तिने. आणि माझे हे पुरावे आहेत सर. माझी ही निवड यादी आहे सर. ह्यामध्ये असं आहे की उमेदवाराचे नाव सरस्वती संतोष राठोड आहे सर निवड यादीमध्ये आणि प्रतीक्षा यादीमध्ये तिचं नाव पण नाही सर. आणि मॅडमनी टीप पण दिलेली आहे, दीपाली मधुकर पवार यांचे वय नसल्यामुळे अपात्र, सरळ सरळ इथं सांगितले आहे सर. आणि ते जे खोटे आरोप करत आहेत सर, हे जे आहे हे आमचे तहसीलदार आले होते इथे, पंचनामा करून गेलेत सर. माझं घर बघितलं, सर्व काही माझं बघूनच मला पंचनामा दिले. याच्यावरून मला ऑर्डर भेटली सर. आणि हा माझा रहिवासी आहे सर. हा माझा राशन कार्ड आहे सर इथला. हा माझा आधार कार्ड आहे सर. हा माझा वोटिंग कार्ड आहे सर. हे पॅन कार्ड आहे सर.
प्लस हा माझा मॅरेज सर्टिफिकेट आहे सर. हा माझ्या मिस्टरांचा आधार आहे. हा माझ्या मिस्टरांची वोटिंग आयडी आहे सर. भरपूर असे पुरावे आहेत सर जिथे आणि हे बघून मला मॅडमने ऑर्डर दिलेला आहे सर.
शासनाला खोटे कागदपत्र सादर केलेले आहेत.
हा.
तर तुमची शासनाच्या नियमाप्रमाणे नियुक्ती झाली आहे?
हो सर, शासनाच्या नियमाप्रमाणेच नियुक्ती झालेली आहे सर. पूर्ण GR ची पूर्तता केली सर, त्यामुळेच मला ऑर्डर देण्यात आली आहे सर.
जसं की
सर, आणि त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाली सर. परत माझा इंटरव्ह्यू घेतला, माझे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केले सर आणि मला निवड यादीमध्ये नाव देऊन मला जी हे देण्यात ऑर्डर देण्यात आली सर. दीपाली मधुकर पवार यांनी केलेली आहे सर. शासनान सर, ते फॉर्म भरताना, प्रथम फॉर्म भरतानाच ती चुकीचा फॉर्म भरला सर.
कशा प्रकारे?
तिचं वय नसताना फॉर्म भरला. हे बघा सर, ती इथं तिचा मी पुरावे घेतले सर तिचे. ही तिचे शाळेचे आहे सर. ह्याच्यावर डेट चेंज होत नाही सर. इथे बघा सर, झूम करून बघा, 99 तारीख आहे सर. तर मग इथे आता मॅडमनी जेव्हा मला ऑर्डर दिले तेव्हा ते चुकीचा फॉर्म भरले म्हणून मॅडमनी त्यांना 50,000 रुपयाचा दंड ठोठावला आणि वारंवार ते भरला सर.
दंड कशाबद्दल
शासनाची दिशाभूल केली सर तिने, त्यामुळे मॅडमने त्यांना दंड ठोठावण्यात आलाय सर.
याबद्दल आपल्याकडे काही पुरावे
आहेत ना सर, हे बघा सर, 50,000 रुपयाचा दंड ठोठावण्यात आलेला आहे सर. दीपाली मधुकर पवार हे ते माझे विरोधी आहेत सर. हे सतत सतत मला असेच मानसिक त्रास देत सर. गेल्या 1.5 वर्षापासून मी पोलीस पाटील या पदावर आहे सर आणि मी माझे काम प्रामाणिकपणा करत आहे सर. कशाही प्रकारची कोणतीही अडचण आतापर्यंत नागरिकांना आलेली नाही सर. माझी इच्छा शांतता गावात ठेवणे आणि सुरक्षा ठेवणे ही माझी ड्युटी आहे, ती मी प्रामाणिकपणे करत आहे सर.
जर यापुढून जर असेच आपल्यावरती आरोप होत राहिले तर आपला पुढचा पाऊल काय असेल?
सर, यानंतर मी सर्वांना सांगू इच्छिते की असेच जर आरोप माझ्यावर येत राहतील तर मी आता शांत नाही बसणार. मी जे काही कायद्याने होईल ते मी करते सर. मानहानीचा दावा करेल सर मी त्यांच्यावर. माझा एकच उद्देश आहे, गावात शांतता, लोकांचा विश्वास आणि शासनाच्या कामात पूर्ण प्रामाणिकपणे सहभाग सर. सर 90%, 90-95% लोक सर या गोष्टीवर आहेत की मी पोलीस पाटील इथले आहे सर. मी पोलीस पाटील इथले नसले असते तर माझ्याजवळ आतापर्यंत 300-500 सही मी करून दिलेले आहे सर. रहिवासी असो, वारसा असो, माझं नोंद आहे सर. मी नोंद ठेवून राहते, माझी पर्सनल डायरी मी मेंटेन करून आहे सर. माझ्या सेफ्टीसाठी ऑफिशियल डायरी आहे सर वेगळी. माझं 2-3 ठिकाणी नोंद आहेत. आतापर्यंत मी 300 ते 500 लोकांना मी सही दिली आहे सर. मी जर इथली ना पोलीस पाटील नसले असते तर ते माझ्या सहीच कशाला घेतले असते सर. हे सगळे आरोप जे ते करतायत ना सर, ते सगळे पूर्ण खोटे आरोप आहेत सर. आणि असेच आरोप ते मला पूर्वी पण केले आहेत, पोलीस स्टेशन मध्ये पण गेले आहेत. मी पुरावे पोलीस स्टेशनला दाखवलेले आहेत. सतत सतत ते हा प्रश्न करून मला मानसिक त्रास देण्याचा प्रयत्न करत आहेत सर. त्यामुळे आता यानंतर जर असे प्रश्न माझ्यावर आले, मी एक स्त्री आहे सर, तर मी आबरू किंवा मानसिक त्रास अशा कोणत्याही कंप्लेंट मी रजिस्टर.